नमस्कार मित्रांनो, गावठी कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझं नाव सुनील. हा प्रसंग 2 वर्षापूर्वीचा आहे. तेव्हा मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला होतो, कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला. माझं वय वर्ष असेल तेव्हा 20-21. बाबांनी आमच्या शिक्षणासाठी व त्यांच्या नोकरीमुळे शहराच्या बाहेर जागा घेऊन 2 मजली घर बांधलं होतं. खाली 2 bedroom, kitchen, hall, toilet, bathroom आणि वरती ताईसाठी व माझ्यासाठी 2 बेडरूम आणि सेपरेट टॉयलेट होतं. असं आमचं प्रशस्त घर होतं. आमच्या कुटुंबात आई वडील, आजी आजोबा आणि माझी मोठी बहीण सानिका. तिचं वय वर्ष असेल 24. नुकतं तिचं लग्न ठरलं होतं. पुढच्याच महिन्यात 12 तारखेला तिचं लग्न होतं. त्यामुळे घरात खूप उत्साहाचं वातावरण होतं. घरात नुसती लगीनघाई चालू होती. कपडे खरेदी, दागदागिने, मानापानाचे आहेर हे सगळं. लग्नाच्या तारखेच्या 8 दिवस आधी माझी मामी आणि तिची मुलगी दोघीही आमच्या मदतीसाठी आल्या होत्या. 2 महिन्यापूर्वीच दिवाळीसाठी मी मामाकडे 3-4 दिवस राहिलो होतो. तेव्हा कविताचं आणि माझं सूत जुळलं होतं. कविता माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होती, पण ती खूपच छान होती दिसायला. माझी बहीण सानिका माझ्यासारखीच गोरीपान आणि दिसायला छान होती. तिचे बॉल एकदम कटोरीसारखे होते आणि कलिंगडं तर एकदम गोल गरगरीत बाहेर आलेली होती. रस्त्यानं चालताना सर्वजण तिला मागून पुढून एकटक बघायचे आणि तिचं कविताचंही दोघींचं छान जुळलं होतं. चेष्टा मस्करी करत असे, कधी खाजगी गप्पाही मारायचो. मी गेलो की एकदम विषय बदलत असे. मी पण त्याकडे दुर्लक्ष करत असे. कधी कधी मी कविताला विचारायचो, पण ती उडवाउडवीची उत्तरं द्यायची. त्यामुळे मी विचारायचं बंद केलं होतं. पण कविता आल्यापासून मी खूपच खुश होतो. कधी तिला एकदा एकांतात भेटतोय असं झालं होतं. आम्ही येता जाता सुख घेत होतो, पण त्याने काय होणार होतं? 2 दिवस तर असेच गेले होते. तिसऱ्या दिवशी सकाळी माझ्या खोलीत आंघोळ करून नुकताच बाथरूममधून बाहेर आलो होतो. अजून कपडे घालायचे होते. आरशासमोर केस विंचरत होतो, तोच कविता दारातून आत येताना दिसली. आरशात दिसली मला तसं मनातून मी खुश झालो. तशी तिला जवळ घेत मला ती पाठीमागून न्याहाळत होती आणि बोलली, काय रे, झाली का आंघोळ? तसं मी वळून तिच्याकडे बघितलं आणि हो, आत्ताच. तू तर मस्तपैकी तयार होऊन आलीस गं, असं बोलून तिला मी मिठीत घेतलं आणि आवळून धरलं. तिला घट्ट पापी दिली. तिला स्वप्नातही वाटलं नसेल की मी असं काहीतरी करेन. तशी ती बोलली, अरे काय करतोयस, कोणी पाहिलं तर? असं बोलत ती माझ्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली. सोड ना रे, असं काय करतोयस? दार पण साताड उघडं होतं. कुणीही भस्कन खोलीत येईल रे. तिची धडपड चालूच होती. मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. एकतर 2 महिन्यानंतर ती माझ्या तावडीत सापडली होती. आता मी तिला अशीच सोडणार नव्हतो. तिच्या या झटापटीत तिचे बॉल माझ्या छातीवर घासले जात होते, तर खाली माझा हत्यार कडक झालं होतं. तिच्या सलवारवरून तिची चिमणी ती घासून घेत होती. तिलाही तेच हवं होतं. ती जोरजोराने कंबर हलवत होती आणि सुटका करून घेण्याचा खोटा प्रतिकार करत होती. तिची चिमणीही माझ्या हत्यारावरती घासून घेत होती. तिला पण ते हवंच होतं. तसंही माझा एक खाली हात नेत ती सलवारवरून तिच्या गोल गोल गरगरीत कलिंगडावरती मला दाबायला लावत होती आणि तिच्या उघड्या मानेवर, पाठीवर आणि कानांवरती मी पाप्यांचा वर्षाव सुरू केला होता. तशी ती अधिकच चेकाळली होती.
आता तिचेही हात नकळतपणे माझ्या पाठीवरून फिरू लागले होते. मी म्हणू लागलो, कविता, नाही धीर धरू शकत गं आता. तसं ती पण, हो रे, मला पण अगदी असंच वाटतंय. पण मी तरी काय करणार? आपल्याला एकांतच मिळत नाहीये. असं बोलत ती माझ्या गालावरती पाप्यांचा वर्षाव करू लागली. इतक्यात माझी नजर एकदम दारात उभ्या असलेल्या ताईकडे पडली. तसा मी हादरलोच. मी म्हटलं, ताई. असं बोलताच ताई बाजूला झाली आणि कविताही बाजूला झाली. ताई कधी येऊन उभी राहिली होती आणि तिने काय काय पाहिलं देव जाणे. ताई आत येत बोलली, अरे असंच करायचं होतं तर कमीत कमी दार तरी बंद करायचं होतं ना. तिचं एक ठीक आहे, ती बालिश आहे. काय गं कविता, तूसुद्धा. आम्ही दोघंही तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हतो. आमची तर बोलतीच बंद झाली होती. मी हळूच ताईकडे पाहिलं आणि मान खाली घातली. माझ्या भल्यामोठ्या हत्यारावर ताईची नजर खिळलेली होती. सकाळची वेळ असल्याने माझा खूपच जोशामध्ये होता. खाली बसायचं नाव घेत नव्हता. तसं माझीच मला लाज वाटली आणि मी हाताने त्याला आतमध्ये व्यवस्थित बसवण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागलो. कविता पण माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसू लागली होती. तेवढ्यात ताई, चला आता खाली, नाश्ता तयार आहे की पोट भरलंय दोघांचं, असं हसत बोलून गेली. चल गं कविता, तू तू ये रे लवकर आवरून, असं बोलून त्या दोघीही खाली निघून गेल्या होत्या. त्या जाताच मी हुश करून सुटकेचा निश्वास सोडला. आता शांत झाल्यावर मी खाली गेलो. सर्वजण नाश्ता करत बसले होते. तशी माझी मामी बोलली, या जावई बापू, नाश्ता करून घ्या, किती उशीर केलात. तसं मी म्हटलं, हो गं मामी, जरा उशीरच झाला नाश्त्याला. थाळी घेत मी बोललो. तशी ताई आणि कविता गालातल्या गालात हसल्या. अशाच गप्पा मारत आमचा नाश्ता पाणी चहा पाणी झाला. नंतर परत खोलीत जाऊन मी स्टडी करत बसलो होतो. पण माझा मूडच लागत नव्हता. एकसारखा कविताचा विचार डोक्यात येऊ लागला होता. काय करावं कळत नव्हतं. मग मला आयडिया सुचली. तसं मी तिला मेसेज केला, कधी संधी मिळाली तर वरती ये. नंतर मी तिचा रिप्लायची वाट बघू लागलो. काही वेळानंतर तिचा रिप्लाय आला, अरे आता मी कामात आहे, नंतर येते, असं बोलली. त्यावेळेस मला जरा बरं वाटलं. मग मी स्टडी करत बसलो. अर्धा पाऊण तास झाला तरी ती आली नाही. म्हणजे कामात आहे किंवा ताई तिच्यासोबत असणार. मीच माझ्या मनाची समजूत घालून घेत होतो. नंतर काही वेळाने कविता खोलीत आली. तसं मी उठून दार बंद केलं. तिला मागून मिठी मारली आणि तिच्या कुर्त्यावरूनच तिचे बॉल चोळू लागलो. तशी कविता पण ओरडू लागली होती, कंबर हलवू लागली होती आणि तिच्या कलिंगडाच्या फटीत घासून घेऊ लागली होती. ती वळून माझ्याकडे तोंड करत माझं चोळत बोलली, सुनील, माझी पण खूप इच्छा झाली आहे रे, पण आता नाही करू शकत. मी खाली दिसली नाही तर ताई लगेच वरती येईन. आधीच तिला आपल्याबद्दल कळलंय सगळं. तिचं बोलणं ऐकत होतो मी आणि तिची लुसलुशीत कलिंगडं चोळत होतो. म्हणजे आताही आमचा कार्यक्रम होणार नाही हे स्पष्ट झालं होतं. तिचं बोलणं ऐकून मी निराश झालो. तसं तिला माझ्यापासून दूर करत म्हटलं, मग तू इथं आलीच कशाला, जा तू खाली. तिचं बोलणंही मला पटत होतं, पण माझ्या ताटलेल्या हत्याराला कोण सांगणार? मी निराश झालेला बघून ती माझ्या जवळ येत म्हटली. परत माझा हातात घेतला आणि त्यालाच कुरवाळत बोलली, अरे असं काय करतोस, मला कळतात रे तुझ्या भावना, पण मलाही जरा समजून घे ना. हवं तर हाताने हलवून देते, नाहीतर चोखून शांत करून देते तुझा. मग तर झालं. तसं मी तिला मिठीत घेतलं आणि पापी घेत म्हटलं, कविता, मी इतका स्वार्थी वाटलो का गं तुला, की तू माझं हलवून किंवा चोखून शांत करून देशील, पण तुझं काय, तू कशी काय तुझी शांत करून घेशील? तसं तिने माझ्या ओठांचं पापी घेतली. अरे बापरे, हो का? इतका विचार करतोस माझा? मग आता नाही ना नाराज तू ना माझ्यावर? तसं मी म्हटलं, नाही गं कविता, पण तू समोर आलीस की सहन होत नाहीये, खूप अधीर होतोय मी. तशी कविता बोलली, हो रे, माझी पण तीच अवस्था आहे, पण जर रात्री संधी मिळाली तर आपण नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण करू. असं बोलून ती निघून गेली. नंतर 2 दिवस असेच निघून गेले, पण आम्हाला काही एकांत मिळत नव्हता. आम्ही दोघंही समोरासमोर येताच आमच्या भावना उफाळून येत होत्या. आता लग्न 3 दिवसावरती येऊन ठेपलं होतं. दुपारनंतर पाहुण्यांची गर्दी होऊ लागली आणि आता आमची तर खूपच पंचायत होणार होती. तेवढ्यात माझ्या मनात विचार आला, कविता खोलीत आली तसं मी तिला घट्ट मिठीत घेतलं. आता आपल्याला संधी मिळणे अशक्यच वाटतंय गं कविता. तशी ती पॅन्टवरून चोळत बोलली, तू नको काळजी करू, उलट या पाहुण्यांच्या गर्दीतच आपण आपला कार्यक्रम उरकून टाकू, कुणालाही काही कळणार नाही. मी काही करून आज रात्री जुगाड करते, मलाही आता सहन होत नाहीये रे. असं बोलत ती माझा मस्त चोळत होती आणि मी तिचे चोळत होतो. तसंही ती खुश झाली होती. मला कधी एकदाचा घालतो असं झालंय बघ. तीही म्हणाली, हो, मलाही कधी एकदाचं घालून घेते असं झालंय. आता दोघंही रात्र होण्याची वाट बघत होतो. एवढं बोलून ती निघून गेली. तोच मला बाबांनी बोलवून सांगितलं केटरीवाल्याकडे जायला. तसं मी बाहेर अंगणात गेलो. इतक्यात सर्व पाहुण्यांचं जेवण घरात बनवणे शक्य नव्हते, त्यामुळे अंगणातच मोठा मांडव टाकलेला होता. तिथेच एका बाजूला त्यांना जागा करून दिली होती. त्यांचं काम चालू होतं. त्यांना काय हवं नको ते मी आणि माझे काका बघत होतो. जेवणासाठी टेबल खुर्च्या लावून सर्व तयारी झाली होती. तोपर्यंत रात्री जेवणाची वेळ झाली. काही वेळातच सगळेजण गप्पा मारत जेवण करायला लागले. गप्पा रंगात आल्यामुळे सर्वजण निवांतपणे जेवणाचा आस्वाद घेत होते. थंडीचे दिवस असल्याने बाहेर गारवा जाणवू लागला होता. सर्वांची जेवणं होईपर्यंत 10 वाजले होते. काकांना म्हटलं, तुम्ही जाऊन झोपा, आधीच खूप प्रवास करून थकला असाल. काकाही म्हणू लागले, हो रे. पण मला काकांना पाठवण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. काका गेले तरच आमचा प्लॅन सक्सेसफुल होणार होता. कविता माझ्याशी काहीच बोलली नाही. तिचा मेसेज पण आला नाही. मी त्याची वाट बघत होतो. काही वेळातच तिचा मेसेज आला. तो मी वाचू लागलो. खाली दोन्ही बेडरूममध्ये अन हॉल पाहुण्यांनी पॅक आहे. काही जण तुझ्या बेडरूममध्ये झोपलेत, तर आपल्याला सानिका ताईची रूम मिळालेली आहे. मी एका कोपऱ्यात तुझ्यासाठी भिंतीकडेला जागा ठेवली आहे. तू लाईट बंद करून माझ्याजवळ येऊन झोप. ते वाचून मी खूपच खुश झालो. मी तिला ओके असा रिप्लाय केला. बाहेर हळूहळू अधिकच थंडी वाढू लागली होती. तसं मला कधी एकदा जाऊन झोपतोय असं झालं होतं. त्या लोकांचं भांडी वगैरे घासून आवराआवरी होईपर्यंत 11 वाजून गेले होती. ती लोकं गेल्यावर मी गेट बंद करून सर्व काही ठीक आहे का बघून घरात गेलो. सर्वजण झोपी गेले होते. मी तर पटकन वरती गेलो आणि ताईच्या रूमचा दरवाजा उघडला तर झिरो लाईट चालूच होता. पहिलं तर थंडीमुळे सर्वजण तोंडावर पांघरूण घेऊन मुस्कटून झोपले होते. थंड हवा आत येत होती. तसं मी दार आतून बंद केलं. मी खूपच खुश होतो. नुसता विचारानेच माझा वळवळ करू लागला होता. मी पटकन पॅन्ट आणि शर्ट काढून फक्त बनियनवरती झोपलो. लाईट बंद केली आणि अंधारात हळूहळू भिंतीच्या कडेला ताईजवळ पोचलो.
तिची कविताजवळ पोचलो. तिची रजाई मी अंगावर घेऊ लागलो. तसा माझा हात डेरेदार कलिंगडाला लागला होता. मित्रांनो, या कथेचा पुढील भाग ऐकायचा असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.